नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे दहा रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे रुपये क्विंटल.